नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Flipkart आणि अमेझॉनचा Big Billion Days आणि Great Indian Festival असे सेल सुरू होत आहेत. बऱ्याच गोष्टी तुम्ही खरेदी करता, बट तुमच्याकडे जर Car आहे तर काही महत्त्वाच्या ॲक्सेसरीज तुम्ही घ्यायचा विसरून जाता किंवा घेत नाही. छोटी इन्व्हेस्टमेंट आहे पण करा, कारण इमर्जन्सीला त्याच खूप कामाला येतात. नंबर वन, Tyre inflator. मित्रांनो, गाडीच्या चाकामध्ये ह इमर्जन्सीला हवा जेव्हा भरायची असते ना, लांबपर्यंत आपल्याला कोण टायरवाला मिळत नाही, पंक्चरवाला मिळत नाही, तेव्हा तुम्हाला अ, जो आहे Tyre inflator कामाला येणार आहे. जर पंक्चर काढायला शिकलात तर पंक्चर रिपेअर किटसुद्धा मागवा, कारण पंक्चर स्कॅम बाहेर खूप चाललेले आहेत. ते दोन इम्पॉर्टंट आहेत जे अवश्य मागवा. थर्ड आहे Dashcam. प्रत्येकाच्या गाडीमध्ये हा Dashcam असला पाहिजे. Fake accident, insurance claim pass करायचा असेल किंवा चुकीचे चलान्स लागले असेल, असले फुटेज तुम्हाला खूप कामात येतात. त्यामुळे Dashcam हे प्रत्येकाच्या गाडीत असलाच पाहिजे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो Duster, वॅक्स ट्रीटेड Duster मागवा. धूळ असेल तर कसल्याही प्रस- प्रकारची तुमच्या गाडीवरून निघते, डेली वॉश करायची गाडी गरज पडणार नाही, त्यामुळे तुमची गाडी चांगली क्लीन होणार आहे. इम्पॉर्टंट आहे व्हॅक्यूम क्लीनर. त्यामुळे घाण साफ करण्यासाठी व्हॅक्यूम क्लीनरसुद्धा अवश्य मागवा. बाकी GPS ट्रॅकर एक मी सजेस्ट करेन, जर तुमच्याकडे बाईक असेल किंवा Car असेल, GPS ट्रॅकरसुद्धा अशी गोष्ट आहे जे तुम्ही मागवली पाहिजे, कारण तुमच्या गाडीचं लाईव्ह लोकेशन, त्याच्यानंतर स्पीड किती, तुम्ही मित्राला गाडी दिली तो रॅश ड्रायव्हिंग करतोय, स्पीडमध्ये चालवतोय, त्याची हिस्ट्रीसुद्धा तुम्हाला तिथे समजणार आहे. तर मित्रांनो, या काही इम्पॉर्टंट ॲक्सेसरीज आहेत त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. असं नेसेसरी नाही की याच मागवलं पाहिजे, पण तुम्ही तुमच्या अ, हिशोबानुसार, बजेटनुसार आणि ब्रँडनुसार अवश्य मागवू शकता, पण अवश्य मागवा, या चांगल्या ॲक्सेसरीज सजेस्ट करतोय.